नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज कसली रेसिपी नाही, कसली भांडी घासणं नाही, पसारा नाही, अगदी थोडासा किचनमधून स्वतःसाठी वेळ काढलेला आहे, कारण तसा योगायोग जुळून आलेला आहे. आज आपण नरसिंह म्हणजे नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं दर्शनासाठी आपण नरसोबाच्या वाडीला आलेलो आहे. नरसोबाच्या वाडीला काय आहे तर दत्तांचा दुसरा अवतार म्हणजे नरसिंह सरस्वती स्वामी यांच्या पाऊल खुणा नदीच्या किनारीच म्हणजे संगमावरती उमटलेल्या आहे, ज्यांची निस्सम अशी आपण भक्ती करत असतो. गाणगापुरानंतर नरसिंह हे दुसरं स्थान आहे. गाणगापूरला जायचं आहे, गाणगापूरला जायचं आहे, गाणगापूरला एकदा तरी जायचं आहे असं मनात नक्की होतं, पण नरसोबाच्या वाडीला नरसिंह सरस्वतींचं दर्शन घ्यायला जायचं आहे असं कधीही मी ठरवलं नव्हतं. जर तुम्ही दत्त भक्त असाल, दत्तांची सेवा करत असाल आणि जर तुमचं पुण्य, तुमची भक्ती फळाला येणार असेल, फळाला आली असेल आणि जर आपल्याला लांब जाता यायला जमत नसेल तर देवच आपल्याला जवळ बोलून घेत असतो, हे म्हणतात ते खरं आहे. नरसोबाच्या वाडीला यायचं आहे, नरसिंह सरस्वती स्वामींचं दर्शन होणार आहे हे कधीही वाटलं नव्हतं. साधारणतः आम्ही 5-5:30च्या दरम्यान नरसोबाच्या वाडीला आलेलो आहे. येण्याचा सोपा मार्ग, गाडी वगैरे तुमच्याकडे नसेल, तुम्ही अगदी एकटा जरी येणार असेल तर पुण्याला स्वारगेटला यायचं. स्वारगेटवरनं डायरेक्ट नरसोबाची वाडी ही एसटीने यायचं, डायरेक्ट गाडी येते. अगदी बस स्टॉपला उतरलं की 5 मिनिटातच तुम्ही नरसिंह सरस्वतीच्या ठिकाणी पोचू शकता. भक्त निवास अगदी मंदिराला खेटून आहे. भक्त निवासमध्ये राहण्याची एकदम उत्तम सोयी, कमी खर्चामध्ये. अगदी तुम्ही एकटे असाल तरी तसा रूम तुम्हाला भेटतोय. अगदी तुम्ही 9-10 जण आला तरी तसाही रूम तुम्हाला भेटतोय. अगदी 500 रुपयामध्ये आम्ही नॉन ACचा रूम घेतलेला आहे. दत्तांची भक्ती करत असाल, दत्तांचे भक्त असाल तर जय दत्तगुरू हे कमेंट करायला अजिबात विसरू नका. 500 रुपयामध्ये घेतला आहे रूम, छान स्वच्छ आहे, एकदम टकाटक आहे, 3 कॉट आहे आणि अगदी खिडकी उघडली की पाठीमागेच प्रीती संगम आहे, ज्या संगमावरती अगदी तुम्ही अंघोळ केली, हातपाय धुतलं तरी अर्ध आयुष्यातलं पुण्य कमावले असा त्याचा अर्थ होतो. दत्तगुरूंचा जर तुम्ही दत्तगुरू जर तुम्ही अध्याय वाचले असेल गुरुचरित्र, तर त्यामध्ये ह्या संगमाचं पूर्ण वर्णन केलेलं आहे, त्याचं महत्त्वसुद्धा सांगितलेलं आहे. 14वा अध्याय वाचा, त्यामध्ये सगळं स्पष्ट सांगितलेलं आहे. ह्याच नदीच्या पड्याल दत्तगुरूंची जी भक्ती करणारा एक ब्राह्मण होता, तो नदीच्या पड्यालाच त्याचं ठाण आहे.
जिथे दत्तगुरू गेले, त्यांच्या दरवाजातला घेवड्याचा वेल उपटून टाकला, वेलाच्या खाली त्यांना धन सापडलं आणि त्यांची दरिद्रता हटली, त्यांचा सुखी संसार झाला. ते म्हणजे नदीच्या पड्यालाच आहे, संगमाच्या पड्याला. याला संगम म्हणतात. आपण जरी नदी म्हणत असला तरी याला पवित्र असं संगम म्हटलं जातं. इथे आला, संगमावरती आला तर आंघोळ नक्की करा असं म्हणतात. ह्या संगमावरती जर तुम्ही आंघोळ केली तर तुम्ही केलेल्या पापाचं सगळं नाश ह्या नदीत आंघोळ केल्याने होतो असं गुरुचरित्रामध्ये लिहिलेलं आहे. त्याचा उल्लेख तसा केलेला आहे. मी मनाने काही सांगत नाही आहे. आम्ही इथे आलेलो आहे, आंघोळ करायला आलेलो आहे. साधारणतः 5:30-6चा टायमिंग असेल. उजेड अजून आहे, अजून अंधार झालेला नाही. नदीवरती आलोय ना, संगमावरती आलोय. पाठीमागेच भक्त निवासची बिल्डिंगसुद्धा दिसते. भक्त निवासच्या ज्या आम्ही रूममध्ये थांबलो त्या रूममधनं सुद्धा संगम दिसते. संगमावर आल्यावरती पाठीमागेच बिल्डिंगसुद्धा दिसते. इतकं जवळ आहे. मंदिराला खेटूनच भक्त निवास आहे, त्यामुळे फिरण्याचीही जास्त सोय नाही. आणि मंदिरात जाताना, आतमध्ये जाताना 2-3 असे गेट आहे. कोणत्याही गेटने तुम्ही गेला तर मंदिरापाशीच जातात. राहण्याची सोय आहे. भक्त निवासच्या पाठीमागेच खाली असं तळमजल्यामध्ये अन्नछत्रसुद्धा आहे, जिथे महाप्रसाद संध्याकाळची 7:30ची आरती झाल्याच्या नंतरनं तिथे महाप्रसादसुद्धा असतो. त्यामुळे बाहेर कुठे जायची गरज नाही. नाश्त्याचं तिथे जर तुम्ही गेलात, नाश्ता कुठे चांगला भेटतोय तर त्रिमूर्ती नाश्ता सेंटर, इथे नाश्ता उत्तम भेटतो. वडापाव इथला खूप छान आहे, कुरकुरीत आहे, डोसा वगैरे तुम्हाला जे नाश्त्याचे प्रकार पाहिजे, आयटम पाहिजे ते सगळे इथे भेटतात आणि खूप छान आहे, चवीला खूप छान आहे. त्यानंतर ना बासुंदी, नरसोबाच्या वाडीला गेलात तर बासुंदी खाल्ल्याशिवाय कोणीही घरी परत येत नाही. कृष्ण बासुंदी हे एक दुकान आहे, तिथे एकदम उत्तम चवीची क्वालिटीची बासुंदी भेटते. त्या दुकानातनं इतर दुकानांना सुद्धा बासुंदी पुरवली जाते. एवढं छान आणि मस्त बासुंदी तिथे भेटते. ओरिजिनल बासुंदी नरसोबाची म्हटलं ना की कृष्णा बासुंदी ह्या दुकानातच तुम्ही जायचं, तिथे मस्त बासुंदी भेटते. त्यानंतर ना बासुंदी झाली पिऊन, नाश्ता करून झाला. आता 7:30च्या आरतीला आम्हाला मंदिरात पोचायचं आहे. मग आम्ही आता मंदिरात निघालेले आहे. कडेने छान असे दुकाने वगैरे सजलेले, जिथं कंदी पेढे, बासुंदीचे पेढे वगैरे सगळं तिथं लागलेलं असतं. आपण गेलं की काही नाही काही घेत असतो. त्यानंतर ना आपल्याला इथे मंदिरात आल्याच्यानंतर ना सगळ्यात पहिलं आपल्याला मारुतीचं दर्शन घ्यायचं. मारुतीचं दर्शन घेतल्याच्या नंतर ना पाठीमागेच आपल्याला रामचंद्र योगी महाराज स्वामी यांचं छोटं मंदिर आहे, त्याचंसुद्धा दर्शन घ्यायचं. त्याचं दर्शन घेतलं, प्रदक्षिणा करायच्या. तुम्हाला जितक्या मारुतीला प्रदक्षिणा मारायच्या आहे, 11 मारा, 21 मारा, 108 मारा, तेवढ्या मारल्या की खाली पायऱ्या आहे, पायऱ्यांवरून डायरेक्ट आपण संगमावरती येतो, म्हणजे नरसिंह सरस्वतींच्या मंदिरापाशी येतो. शनिवार आहे, शनिवार अमावस्याला तुम्ही जर कधी आलात तर आरतीला नक्की थांबा. आरती म्हणजे त्या दिवशी लोक आवर्जून आरतीला येतात, त्या दिवशी आवर्जून लोक आरतीसाठी सुद्धा थांबतात. संध्याकाळची वेळ आहे तरी लोक नदीमध्ये बोटीने राईट मारतात आहे. छान असं वातावरण आहे. थोडीशी थंडी इथे जास्त लागते कारण थंडीचेच दिवस आहे आणि रात्रीचं मस्त असं दिसतंय की कधीही न पाहिलेले क्षण हे डोळ्यामध्ये भरून ठेवले की अगदी मन दुसऱ्या बारीने आपलं ओढतं की अरे आपण तिथे जायला पाहिजे, जायला पाहिजे. छान आहे, इतकं छान आहे. त्यानंतर ना शिडीने रांगेला आम्ही उभं राहिलेले. रांगेमधून आपल्याला नरसिंह सरस्वती स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. स्वामींच्या बाजूलाच गणपतीचं छोटंसं मंदिर आहे. त्यानंतर ना शंकराचं मंदिर आहे, अन्नपूर्णा देवीचं मंदिर आहे. मंदिराच्या पाठीमागे ना तीर्थ भेटतं, जिथे देवांच्या आंघोळीचं पाणी असतं ना ते तीर्थ भेटतं. ते आवर्जून सकाळचं घ्यायचं, सकाळचं भेटतंय, सकाळचं आवर्जून ते घ्यायचं. त्यानंतर ना अंगाऱ्याच्या साईडलाच एक छोटंसं त्यांनी अशी कुंडी ठेवलेली आहे, तिथे अंगारासुद्धा लावायचा दत्त महाराजांचा. तुमच्या काही अंगाला टिचरं वगैरे झालं असेल तर त्यावरती सुद्धा लावायचा. भक्ती जर तुमची तशी असेल तर तुम्हाला आराम आणि तुम्हाला प्रचिती नक्की येईल. कधी वाटलंच नव्हतं इथे जाण्याचा योग येईल, पण दत्ता महाराजांनी तो घडून.